अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सहा मे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं पुण्यतिथी दिन. खरं तर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक स्वामी मठामध्ये, प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये किंवा असंख्य स्वामी भक्तांच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण जे आहे ते केलं जातं. ज्यांनी अजूनही पारायणाची सुरुवात केली नसेल किंवा ज्यांना काही कारणास्तव पारायण करणं शक्य नसेल तर त्यांच्यासाठी संक्षिप्त गुरुचरित्र आहे. तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्र जरी वाचलं तरी संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचं फळ लाभेल. बघा, यामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं सार आहे. बऱ्याच वेळा आपली घरामध्ये छोटी मुलं असतात, म्हातारे व्यक्ती असतात, आपण प्रापंचिक किंवा नोकरीनिमित्त बाहेर असतो, अशी काही कामं असतात की इच्छा असूनही त्या गोष्टी आपल्याला करता येत नाहीत. मग बघा, संक्षिप्त गुरुचरित्र जर तुम्ही वाचायला सुरुवात केली, हे तुम्ही एक दिवसातही वाचू शकतात, दोन दिवसात वाचू शकता, तीन दिवसात, रोज अगदी याचे थोडे थोडे अध्याय तुम्ही वाचत गेलात तरी सात दिवसात याचे सगळे अध्याय तुमच्याकडनं होतील. बघा, याला जास्त काही नियमही नाही आहेत, फक्त मांसाहार वर्ज्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त कांदा लसूण बाकी सगळं काही तुम्ही करू शकता. फक्त हे पारायण करत असताना मांसाहार करणं वर्ज्य आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. पारायण करतोय ताई, मी चार वेळा पारायण केलं, सात वेळा पारायण केलं, पण माझी इच्छा काही पूर्ण झाली नाही, मला अपेक्षित असं फल काही भेटलं नाही, माझ्याकडनं काही चुकी होते का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच पारायणाविषयी किंवा गुरुचरित्र ग्रंथाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. पारायण करत असताना जर तुमच्याकडे चुका होत असतील तर तुम्ही कितीही पारायण केले तरी लाभ होणार नाही, आणि जर या तुम्ही चुका टाळल्या तर तुम्हाला मी सांगते संपूर्ण पारायण पूर्ण होण्याच्या आतच तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. साक्षात दत्त महाराज तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमची किती कठीण असणारी जी इच्छा असेल ही इच्छा पूर्ण करतील. खरं तर बऱ्याच कमेंट्स अशा होत्या की ताई, पारायण काळात खरंच दत्त महाराज आपल्या घरामध्ये भ्रमंती करतात का? महाराज खरंच दृष्टांत देतात का? महाराज खरंच आम्हाला त्याचा काय अनुभव देतील का? या पारायणाने आमच्या समस्या सुटतील का? या पारायणाने आमची कामे मार्गी लागतील का? आमच्या इच्छित असणाऱ्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतील का? सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते, कुठलीही सेवा असेल, कुठलंही पारायण असेल, कुठलीही पूजा आराधना असेल, ती संपूर्णपणे आपल्याला मनातून शरीरातून निस्वार्थपणे करायची असते. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे एखादी सेवा करता ना, तर ती सेवा न मागता सगळं काही देऊन जाते. ती सेवा आपल्याला सगळं देते, आयुष्यात हवं नको सगळं, आणि जे काही आपल्या चांगल्याच असते ते सगळं आपल्याला मिळते. फक्त निस्वार्थपणाने सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सेवा करायची असते. मनामध्ये काहीतरी वेगळेच विचार चालू आहेत, दुसऱ्या दुसरे माझ्यापेक्षा कसे पुढे जात आहेत, त्याच्या घरात माझ्या घरातल्यांपेक्षा जास्त कसं काय आहे, या गोष्टींचा जर विचार करून पारायण करतोय पण दुसऱ्यांच्याच गोष्टी डोक्यात आहेत, तिने माझ्यापेक्षा जास्त सोनं घेतलं, तिने माझ्यापेक्षा जास्त साड्या घेतल्या, त्यांच्या घरात इतकं काय काय आहे, माझ्या घरात प्रगती नाही, पारायण वाचतोय पण डोक्यात जर असे विचार असेल तर ते पारायण लाभ देणार नाही. पूर्ण मनाला शांत करा, मन स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर तो ग्रंथ जो आहे तो वाचायला सुरुवात करा. गुरुचरित्र पारायणाचा जो ग्रंथ आहे हा अत्यंत पवित्र, अत्यंत भव्य दिव्य ग्रंथ आहे. या ग्रंथातूनच खरं तर दिव्य शक्ती बाहेर पडत असते. फक्त मनापासून त्याची प्रत्येक ओळी जर तुम्ही समजून अर्थाने जर वाचत गेलात ना, तर तुम्हाला एकाच दिवसात याचा लाभ होईल. बघा, मी तुम्हाला सांगते, एकाच दिवसात पहिल्याच दिवशी महाराज तुम्हाला प्रचिती देतील. आणि हो, जेव्हा तुम्ही या पारायणाला सुरुवात करता, सात दिवसाचं आपलं हे पारायण असतं. या सात दिवसात एकदा तरी दत्त महाराज जे आहेत ते आपल्या घरामध्ये भ्रमंती करत असतात. साक्षात दत्त महाराज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या घरामध्ये येत असतात. तो कुठल्याही रूपाने आशीर्वाद असू शकतो. मग एखादी गोमाता अचानक पारायण करायला बसले आणि दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी माझ्या दारात गोमाता आली, तर त्या गोमातेच्या स्वरूपात दत्त महाराज असू शकतात. एखादी बाई भिक्षा मागण्यासाठी आली तर त्या बाईच्या म्हणजे त्या भिक्षेकरीच्या रूपामध्ये दत्त महाराज असू शकतात. पूजा करायला बसले, एखादं लहान बाळ येऊन बसलं, त्या लहान बाळाच्या स्वरूपात दत्त महाराज येऊ शकतात. पूजा करायला बसली आहे किंवा माझं पूजा करून आटपलंय, माझं पारायण झालंय, मी घरात काहीतरी करत होती आणि अचानक मला भला मोठा साप दिसला, तर त्या सापाच्या रूपात दत्त महाराज तुमच्या घरात येऊ शकतात. लक्षात ठेवा, महाराज आपल्या घरात येतात सात दिवसात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, कुत्रा असेल, मांजर असेल, गोमाता असेल किंवा मग साप असेल, एखादा भिकारी व्यक्ती असेल, कुठल्याही स्वरूपात दत्त महाराज आपल्याला प्रचिती द्यायला येतात. फक्त ते ओळखण्याची कुवत आपल्यात असावी. बऱ्याच कमेंट बऱ्याच कमेंट्स होत्या. बघा, <clears throat> मी मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचसे असे अनुभवही शेअर केलेले आहेत की ज्यांच्या पारायण काळात त्यांना असे दिव्य दृष्टांत भेटलेले आहेत. आता पारायण करतोय, पारायणाला सुरुवात केली, सकाळी छान पारायण झालं, उठल्याबरोबर माझं वाचून झालं, सगळं झालं, पण त्याच्यानंतर घरात वाद करतोय, घरामध्ये मोठ्या मोठ्याने बोलतोय, घरामध्ये क्लेशाचं वातावरण तयार झालेलं आहे. बघा, तुम्हाला सांगते, सात दिवसात जर महाराज आपल्या घरामध्ये येत असतात, ते कुठल्याही दिवशी येऊ शकतात. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा, चौथा, कुठल्याही दिवशी. आपल्याला नाही माहिती ते कधी आपल्या घरामध्ये येतील. त्यामुळे सातही दिवस घरातील वातावरण पूर्ण शांत ठेवायचं आहे, सौम्य ठेवायचं आहे. कुणी कितीही आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न केला तरी आपण मात्र स्वतःवरती कंट्रोल ठेवायचा आहे. आणि या सात दिवसात संपूर्ण मन, तन, धन आणि आपलं घर पवित्र ठेवायचं आहे, शांत ठेवायचं आहे. अत्यंत सुखदायक ज्याला म्हणतो असं वातावरण आपल्या घरामध्ये असले पाहिजे. घरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक अगरबत्ती पेटतीच ठेवून द्यायची आहे. घरातील जे वातावरण आहे ते पूर्णपणे सुगंधित ठेवायचं आहे. बघा, समजा दुसऱ्या दिवशी मी पहिला दिवस छान गेला, दुसरा दिवस छान गेला, तिसरा दिवस गेला, चौथ्या दिवशी पारायण केलं पण घरामध्ये वाद झाले आणि त्याच दिवशी जर महाराज आपल्या घरामध्ये आले असतील तर, त्याच दिवशी महाराज आपल्या घरात येणार असतील तर, त्याच दिवशी जर महाराज आपल्या घरात भ्रमंती करणार असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही चार दिवस मनापासून केलंय पण घरातील वातावरण बघून ते घरातून काढता पाय घेतील. मग पारायणाचं फळ लाभणार नाही, जे काही सेवा करत आहात ती त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे हे पारायण करत असताना सगळे नियम काटेकोरपणे पाळ पाळूनच तुम्हाला हे जे आहे ते करायचंय. पारायण केलं करायला बसले, छान माझं वाचून झालं, सगळं झालं, त्याच्यानंतर शेजारच्या घरी गेले आणि तिथे जाऊन दुसऱ्या कोणाची तरी मी निंदा केली. बघा, मी नेहमी तुम्हाला सांगत असते, कर्म चांगले ठेवा. तुमचे कर्म चांगले असतील आणि सेवा खूप कमी असेल तरीही देव तुमच्या पाठीशी राहील. सेवा खूप करताय पण कर्म तुमचे चांगले नाही आहेत, कितीही सेवा करा काहीच लाभ होणार नाही. म्हणून पारायण काळामध्ये स्वतःला शांत ठेवायचे, घरातील वातावरण शांत ठेवायचे, दुसऱ्यांची निंदा नालस्ती या सगळ्या गोष्टी सोडायच्या आहेत. घरामधील वातावरण अत्यंत पवित्र ठेवायचे, सुगंधित ठेवायचे आणि सतत दिवसभर आपल्या महाराजांचं आणि दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे. या सात दिवसांच्या आत नाही तुम्हाला दृष्टांत भेटला तर तुम्ही मला सांगा, कितीही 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 काही झालं तरी महाराज तुम्हाला साक्षात्कार देणारच, तुमची इच्छा पूर्ण करणारच. कितीही कठीणातील कठीण तुमची इच्छा पूर्ण होईल. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. आता बघा, गुरुचरीत्र पारायण म्हणजे नियम सगळ्यांना माहितीच असेल आणि नियमांवरतीच आपल्याला ह्याच्यावरती चालायचंय. कांदा लसूण मांसाहार तर खूपच लांब राहिलं, पण कांदा लसूण या गोष्टीही वर्ज्य आहेत. वरती झोपणं टाळायचं आहे, खाली झोपायचं आहे. रोज सात दिवस एकच पदार्थ खायचा आहे. या सगळ्या गोष्टी फॉलो करून आपल्याला पुढे हे पारायण पूर्ण करायचं आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे गु तुम्ही अजूनही गुरुचरीत्र पारायणाला सुरुवात केली नसेल तर पुन्हा एकदा सांगते, संक्षिप्त गुरुचरित्र हे घ्या आणि याचं पारायण करा. संपूर्ण पारायणाचं सार याच्यामध्ये आहे. गुरुचरीत्र पारायण पारायणाचं जे फळ लाभणार आहे तेच फळ तुम्हाला लाभेल. याचे काहीही विशेष नियम नाही आहेत, फक्त मांसाहार करायचं नाहीये. तर अत्यंत साधी सोपी माहिती होती, खूप कमेंट्स होत्या, त्याच्यासाठी काही विशेष गोष्टी सांगितल्या. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.